आता आउटरला नवीन रिंग रोड बनलेला आहे, पण आता आपण सिग्नल क्रॉस करू दोन मिनिटात. तर आम्ही गाणे वगैरे काहीतरी लावतो नाही का. आज नागपूरला सत्तावीस जानेवारीला नागपूरचे ताजुद्दीन बाबा आहे, त्यांचा आज जन्मदिवस असतो. तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागपूरला म्हणजे सोहळाच असतो एकदम बिलकुल. सगळीकडे महाप्रसाद, कार्यक्रम, हे ते. आज सगळ्यात जास्त गर्दी असते नागपूरमध्ये. थोडं आज बाहेरच्याच रस्त्याने जावं लागेल, सिटीमधून गेलं तर फसून जाईल मी जबरदस्तीमध्ये. हा आशीर्वाद नगर बाजार आहे इथे. मी आता संबाटाचे गाणे लावतो, संबाटाचे चांगले गाणे म्हणतोय संबाटा, मला आवडतं त्याचे गाणे. ते चांगला रॅप करतो, नवीन पोरगा आहे पण गाणे व्यवस्थित बनवतो एकदम. म्हणजे बघा, तुम्ही ऐकले असेल गाणे संबाटाचे, मला फारच आवडले गाणे.
आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डुडवाले. पोरं माझे मस्तान रस्त्यावर बसतान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डुडवाले. पोरं माझे मस्तान रस्त्यावर बसतान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डुडवाले. पोरं माझे मस्तान रस्त्यावर बसतान.
आता मी इथे नाश्ता करायला आलो आहे. पाहतो आता काय नाश्ता आहे. मला तर आता सांबार वडा खायची इच्छा नाही आहे, बघतो काही दुसरा आयटम काय बघतो तर भेटणे मिळते का.
नाही, दरवाजा उघड, यापुढे मी तुला माझा चेहरा दाखवणार नाही. तो मी माझा चार्जर विसरलो होतो. जेव्हा लाईफ अडकून राहू नको, सेंटर फ्रेश खा पुरेसा.
इथे आलो आहे अयोध्यानगरला, आता बघतो आता काय नाश्ता आहे इथे, तो खातो मग. माझे मित्र उभे आहे समोर, सुशांत आणि अभिनव. सुशांत आणि अभिनव आहे दोघं. बोल ना.
चायवर चर्चा करू का?
ए ना, इथे नाश्ता करू ना.
बिझी आहे तू? नाश्ता झाला आमचा.
तो मी तुम्ही झाला म्हणजे करू नाही का? दोन मिनिटं हे नाश्ता करतो आता. माझे मित्र आहे दोघं. ते
दर्ग्यात एवढी भयंकर गर्दी आहे ना, आता कमी नाही.
आता आम्ही छोटा आता आम्ही छोटा राजबागकडे चाललेलो आहे. आता सकाळची वेळ असल्यामुळे तेवढी काही गर्दी आहे नाही, दुपारनंतर इकडे गर्दी होणार. ह्या रोडवर पूर्ण रस्ता जाम असतो. हा हा आहे बाबाच्या दर्ग्याचा बॅक साईड. ताजुद्दीन बाबा आहे नागपूरचे, त्यांचा दर्ग्याचा बॅक साईड आहे हा. हा दर्ग्याचा बॅक साईड आहे. आतमध्ये गर्दी आहे म्हणा, पण असं रोडावर गर्दी व्हायची अजून.
हा छोटा ताजबाग चौक आहे. हा बाबाचा दर्गा आहे बाजूला. त्या साईडनी बाबाचा संदल येतोय तिकडून. आता लोक आपापल्या पद्धतीने संदल काढतात. तुकडोजी चौक आहे. तुकडोजी महाराज, संत तुकडोजी महाराज ज्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं, विदर्भातल्या लोकांना. तर नागपूरमध्ये पण पुणे मुंबईसारखी ट्रॉफिक वाढलेली आहे बरं. प्रत्येक सिग्नलला आता इथे दोन दोन मिनटं तीन तीन मिनटं थांबावं लागतं, कारण की पहिले आज जर आपण पहिल्या याच्यात लागलो तर पहिल्या याच्यात आपली गाडी काही तेवढ्या निघत नाही, मग सेकंड टाईमला वगैरे गाडी आपली निघून जाते. एवढ्या गाड्या असतात. आणि हे छोटे छोटे हे गडकरी साहेबाची ही रिक्षा, यांनी जास्त कचरा घेतलेला आहे. बॅटरीवाले कसेही चालवतात गाड्या, कुठूनही टाकतात, त्याच्यामुळे मोठ्या आणि काही झालं तर मोठ्या गाडीवाल्यांना त्रास. मी यांच्या दोन फूट दूरच चालतो बा, मला बहुत भीती वाटते यांच्यापासून. आता नागपूरच्या मेडिकल चौकात आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला म्हटलं ना, हे किटाणू हे हे मधामधात करतात, यांच्यामुळे जास्त ट्रॉफिकमध्ये प्रॉब्लेम होतो. कुठूनही बघा कसेही जातात, काही रूल्स रेग्युलेशन त्यांच्यासाठी नाही आहे, कारण की ते बॅटरीवाले गाडी आहे, त्यांच्यामुळे त्यांना असं वाटतं की आम्ही कुठूनही जाऊ शकतो. आणि जर त्यांना काही दुखापत झाली किंवा त्यांच्या गाडीला लागलं तर ते सांगतात की मोठ्या कारवाल्यांच्या यांनी ॲक्सिडेंट झाला, असं झालं तसं झालं. हा बघा, हा बघा, हा मेडिकल चौक आहे. आता मी चाललो इकडे हायकोर्टाकडे इथून. हा आहे लोहा पूल, मेन लाईन आहे ही रेल्वे स्टेशन, नागपूर रेल्वे स्टेशनची बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे. आणि हा सरळ जातो बर्डी, हा इकडे इलेक्ट्रॉनिक मार्केटला जातो, हा सरळ इकडे कपडा मार्केट आहे पूर्ण. आणि हा जातो रस्ता इकडे सरळ जे बस येत आहे तिकडे टेकडीचा गणपती आहे, गणेश मंदिर. इकडे चाललो आम्ही आता हायकोर्टकडे. वाटत आहे हा डिफेन्सचा एरिया पूर्ण वरचा. इकडे गणपती टेकडी आहे, ते डिफेन्सच्या जागेमध्येच गणपतीचं मंदिर आहे. जाईल कधी तुम्हाला दाखवील मी व्हिडिओमध्ये गणपती टेकडीचं मंदिर. आता मी सरळ चाललो इकडे. आणि इथे बघा मेट्रो स्टेशन पण आहे, फ्रीडम पार्क बनवलेलं आहे यांनी, देवेंद्रजींनी, आपले माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी फ्रीडम पार्क बनवलेलं आहे. आता आपल्याला तुम्हाला समोर गेलं की दिसेलच. स्वच्छ नागपूर, सुंदर नागपूर जर पाहायचं असेल तर तुम्हाला इकडून पाहायला मिळेल, पुलाच्या पलीकडे, पुलाच्या अलीकडे म्हणजे आम्ही दक्षिण मध्य पूर्व नागपूर, इकडे हा पश्चिम नागपूर, दक्षिण पश्चिम नागपूर व्यवस्थित मेंटेन केलेला आहे.
हा फ्रीडम पार्क आहे इकडे, Zero mile park, Maharashtra police. हे आमचं नागपूर. संकल्पनेतून साकार झालेला हा सांस्कृतिक खासदार महोत्सव आताच पार पडला. मोठे मोठे सेलिब्रिटी येऊन गेले. आपली बस आहे नागपूरची, आपली बस. गडकरी साहेब एक मोठा प्रोग्राम हर वर्षी सांस्कृतिक प्रोग्राम आज दहा बारा वर्ष झाले चालू आहे. एकदम छान व्यवस्थित कार्यक्रम होतो. नागपूरचा आकाशवाणी चौक आहे. हे जिल्हा सत्र न्यायालय इथे, हे बिल्डिंग जिल्हा सत्र न्यायालयाचे सगळे ॲडव्होकेट वगैरे, हे जिल्हा सत्र न्यायालय आहे. आपल्याला हायकोर्टला जायचं आहे. इथून सरळ गेले की आपले महाराष्ट्राचे माजी मंत्री अनिलजी देशमुख यांचा बंगला पण आहे जवळच. हा डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे. ही जुनी बिल्डिंग होती डिस्ट्रिक्ट कोर्टची, आता ही नवीन बिल्डिंग बनलेली आहे. आता दिसेलच नवीन बिल्डिंग इकडे बनलेली नवीन बिल्डिंग. हे नागपूर कसं वाटतंय तुम्हाला आमच्या तिकडल्या नागपूरपेक्षा? म्हणजे एकच आहे असं काही नाही, पण थोडं इकडे सगळे सरकारी ऑफिस असल्यामुळे सगळं व्यवस्थित साफसुथरेपणा. हा हा आमचा नागपूरचा जुना कोर्ट आहे. हा जुना कोर्ट आहे, अंग्रेज के जमाने का हाई कोर्ट. हे जीपू आहे, Indian post main head office. हे बघा, अंग्रेज के जमाने का है सब पूरा. ये कमिश्नर ऑफिस, ये भी पूरा अंग्रेज के जमाने का दिख रहा ही रहे आपको. दाखवायचं सगळंच आहे. हा कॉर्नरचा बंगला आहे तो अनिलजी देशमुखांचा आहे. उपमुख्यमंत्र्यांचा बंगला आहे इकडे मागे गेला.
हे रवी भवन आहे. तिथे सगळे शासकीय निवास आहे मंत्री लोकांचे. हे जिल्हा परिषद नागपूरचं बिल्डिंग. सगळे ग्रीनरीमुळे ते सगळ्या बिल्डिंगा झाकल्या गेलेल्या आहे. हे रवी भवन आहे. इथे सगळे आमदार वगैरे सगळ्या लोकांचं ते त्यांना रे जेव्हा नागपूरला विधानमंडळ असते ना तेव्हा या सगळ्यांना इथे यांचं बंगलो अलॉट होतात. आता मी हायकोर्टकडे पलटत आहे. ही बघा हायकोर्ट सुरू झालं इथून. हायकोर्ट, हे हायकोर्टची पार्किंग, हायकोर्टची बिल्डिंग. इथेच लावून घेतो गाडी मी. गाडी लावायचा लफडा होऊन जाईल. केलेली आहे इथे M H forty nine B K three zero eight zero. आता मी हायकोर्टकडे चाललेलो आहे. पार्किंग आहे सगळी. बघा तुम्हाला हायकोर्ट दिसतंय की का आतमध्ये मोठी बिल्डिंग आहे. तिकडे कॅमेरा घेऊन जाऊ देणार नाही ना, म्हणून मी इकडूनच करतोय व्हिडिओ. कॅमेरा अलाउड नाही आहे हायकोर्टला इथं, पण ठीक आहे, बघतो आता मी. चाललो मी परत, झालं माझं काम. दोन मिनिटाचं काम असतंय. ठीक.